संकेत बालाजी हेंद्रे, आराध्य ऋषिकेश अष्टकर, शेखर अरेपल्लू, अशोकराव बाबराव आरोदिया.
हो हो काकू.
उपाध्यायाच्या जीवनचारित्र्यावर जे व्याख्यान ठेवलं होतं की एकात्म मानवतावाद आणि अंत्योदय, म्हणजे शेवटच्या माणसाचा विकास आणि आपल्याच संस्कृती, मन, बुद्धी, शरीर आणि आत्मा याला साबीत ठेवूनच विकास झाला पाहिजे, हा विचार सामान्य माणसाच्या घराघरापर्यंत गेला पाहिजे, यासाठी ही व्याख्यानमाला होती. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्हीचा दुसऱ्या पद्धतीने संघटनात्मक स्तरावर काम चालू आणि मोठ्या प्रमाणामध्ये हदगाव हिमायतनगरमध्ये प्रवेश होतो. साधारणपणे आपण पाहाल की जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त प्रवेश हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यातच झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे त्याची मोठी तयारी पुढच्या निवडणुकीची आम्ही करत आहोत. तेवढाच मोठा प्रतिसादसुद्धा या विधानसभेमध्ये आम्हाला मिळत आहे.
ठीक आहे, धन्यवाद.